वेळोवेळी मराठा समाजातील काही उच्च पदस्थाकडून मराठा जातीला कुणबी समजून ओबीसी आरक्षण द्या अशी मागणी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई येथे जरांगे पाटील यांनी आंदोलन करून ही मागणी केली. राज्य शासनाने मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती मराठा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमली. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बेकायदा मराठा आंदोलन गुंडाळले जात असताना या मराठा उपसमितीने सर्व न्यायालयाचे निर्णय, कायदे बाजूला सारून हैदराबाद गॅजेटच्या नावावर राज्य शासन आणि समस्त ओबीसीची फसवणूक करून मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीत घुसखोरी करण्यासाठी 2 सप्टेंबरचा कलम कसाई काळा GR काढला म्हणत महात्मा फुले समता परिषदेने या मराठा उपसमितीचा जाहीरपणे निषेध करून या शासन निर्णयाची होळी केली व हा कसा बेकायदेशीर व ओबीसी आरक्षणावर घाला टाकणारा काळा GR तत्काळ रद्द करावा अशी मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे.
मराठा आरक्षण समितीचा
निषेध असो, निषेध असो.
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 मराठा आरक्षणाचा GR रद्द
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मराठा आरक्षण आणि आम्ही त्याचा सुद्धा या ठिकाणी विरोध केला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलेलं आम्ही निवेदनात की आपण शब्द दिलाय की मराठा समाज हा कुणबी नाही, त्याला कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, त्या विषयावर ठाम राहा. आणि ह्या जी मराठा समिती विखे पाटलाच्या अधिपत्यावर झाली आहे ती मराठा समिती ही अत्यंत चुकीचे निर्णय घेत आहेत, म्हणून ती समिती बरखास्त करा आणि यांचा कोणताही निर्णय मंत्रिमंडळात घेऊ नका अशा प्रकारची विनंती केली आहे. आणि जर सरकारने हा शासन निर्णय रद्द केला नाही तर आम्ही याच्या पलीकडे प्रखर अशा प्रकारचं आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आणि अशा प्रकारचं आरक्षण आम्ही या ओबीसी घुसखोरीचं कधी देणार नाही अशा प्रकार सांगितलं. आणि माननीय भुजबळ साहेब हे आमच्या पाठीमागे आहे आणि त्यांच्या आदेशाने हे आंदोलन आता सारखं सुरू होणार आहे. गणपती उठले की त्याच्यानंतर मात्र आम्ही इथे धरणे आंदोलन करणार, उपोषण करणार आणि सरकारला जाब विचारणार हे आमचं निश्चित आहे. आज आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आले आहेत, मी त्यांना धन्यवाद देतो आणि आमचा हा संदेश मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावा अशी आम्हाला आणि मीडियाला आम्ही विनंती करतो. धन्यवाद.